भरत शेठचा पण नाव घे, भरत शेठचा पण नाव घे.
या गोरेगाव लोणेरे कबड्डी प्रीमियर लीग अंडर ट्वेंटी two पर्व पहिलं या नियोजनासाठी ज्याने सहकार्य केलं ना त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. खरंच विशेष सहकार्यामध्ये मोनीशदादा टेंबे, पृथ्वी गायकवाड, यशदादा टेंबे, निलेश तलवटकर, दिनेश दिनेशदादा उचाटे, जुबेरभाई अब्यासी, निलेशदादा केसरकर,
उत्तम कांबळे, उत्तम कांबळे आठ चार, उत्तम
तसेच पाण्याची ज्यांनी सुविधा करून दिली उत्तमदादा कांबले, ओमकार गोरा गोरेगावकर, तसेच Dinesh Harvankar, S N collection Nitesh Talwatkar,
S K don फटाके आला बघ, एस के डॉन फटाका फटाके द्या दिले. एस के एस के डॉन त्याचं दुकानाचं नाव आहे.
S K don Fatake,
काय माहित जुबेर भाई ना, नाही जुबेर भाई झाला ना आपण. एस के बार फटाके नको बोलो.
तसेच ज्यांच्या पुरस्कृत या लीगला टी शर्ट लाभले ते नरेशदादा अहिरे,
तू नाही बोललास.
तसेच तसेच भारतदादा गोरेगावकर या तसेच त्यांचे समवेत मित्रपरिवार या सर्वांचे नियोजन कमिटीकडून शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि एका क्वालिफाय मॅचकडे जाऊया. Qualify plus do or die, जो जिंकेल तो थेट फायनलला जाऊन आर्यन सोबत सेकंड करेल आणि जो हरेल तो पुढच्या सीझनची वाट बघेल. बघूया कोणता कोणत्या संघासाठी पहिलं पर्व हा सीझन ही शेवटची मॅच ठरतंय आणि कोणता संघ पर्व पहिलं या पर्व पहिल्याच्या फायनलमध्ये प्रवेश करतोय. जाऊया मैदानाकडे. टॉस झालाय, पहिल्या रेडला आघात केलाय, तीन नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू.
शांत पद्धतीचा खेळ बघायला मिळतोय. प्रेक्षकांचा जल्लोष नाहीये, प्रेक्षकांचा आवाज गरजेचा आहे. जर या खेळाडूंना कबड्डी कबड्डी बोलायला भाग पाडायचा असेल ना तर प्रेक्षक तुमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत जाणं गरजेचं आहे. पहिला हाफची सुरुवात झालेली आहे. पहिली एमटी रेड ठरली आहे कार्तिकी वॉरियर्स कडून. बघूया दहा नंबरचा चेन टॅकल ठरले. वा, निसर्ग टेंबे मॅन फ्रॉम लोणेरे नक्कीच फायनल मध्ये पर प्रवेश करणं गरजेचं आहे. एक एक पॉइंटनी एक एक मिनिट सांगून सोडेल की कोणता संघ फायनल मध्ये जाईल. एक गुणाने आघाडीवरती आहे. नाईन्टी टू नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू. मागील मॅच मध्ये कुठेतरी थांबून ठेवलं याला, परंतु नाही आहे. जमेची बाजू म्हणजे मोठी मॅच आहे, मोठा प्लेअर बनण्याची संधी आहे. प्लॅटफॉर्म सज्ज आहे. हा प्लॅटफॉर्म मोठा आहे. जिजाऊ माता गोरेगाव मैदान छोटा प्लॅटफॉर्म नाही आहे. बरेचसे खेळाडू इथून खेळून मोठे झाले आहेत. मयूर गुडेकर बाहुबली या नावाने ओळखला जातो ओळखला जातो आणि छाप सोडून आलाय. एक पॉइंट घेतलाय. शरीरयष्टी छोटी आहे पण नावात बाहुबली आहे आणि कृत्यात सुद्धा एक गुण घेण्यामध्ये यश मिळालंय कार्तिकी वॉरियर्स संघाला. चला बघूया समोर सतरा नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू काय गेम खेळला होता मगाशी, परंतु साजेशी साथ दिली नाही टीमने, म्हणून तो बॅकफुटला आला. पुन्हा एकदा संघ. हा हा खूपच सुरेख चलाखी, एक चतुराई फुटवर्क बघायला मिळतंय. पुन्हा एकदा तीन नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू. ह्याच्याबद्दल बोला ना तर रनिंग टच काय केला मगासपासून, खूपच सुरेख रनिंग टच करण्यामध्ये माहीर. पुन्हा एकदा नाईन्टी टू नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू. किती वेळ शांत मी बसणार, थोडस दहाड लागेल.
नाही घरीच बसून
पाचच्या डिफेन्समध्ये हँड टच करण्याचा प्रयत्न होता, परंतु थोडासा फंबल ठरलाय. चान्स होता. गोरेगाव फायटर संघाने खातं खोललंय आणि गौरव घोसाळकरच्या चेहऱ्यावरती आलेली स्माईल पहिल्या पॉइंट नंतर. वा,
काय बाहुबली सिद्धार्थ देसाई कसा पीकेएल मध्ये
नुकतंच माझ्या कानावरती आलंय सिद्धार्थ देसाई, बाहुबली या नावाने ओळखला तो. मयूर गुडेकर, वा, शरीरयष्टी काही असो, नावात त्याने कमवलंय बाहुबलीचं बल.
सर्च केला युट्यूबला.
चला, गेम शांत करू नका, माहोल सेट आहे, हाय व्होल्टेज सामना आहे. प्लेयर शांत दिसत असतील, परंतु त्यांच्या आतमध्ये जी आग आहे ना, आग ज्वलनशील आग आहे. एका दोघा पॉइंटनी काय होणार नाहीये. तब्बल पंचवीस गुणांपर्यंत जाणं गरजेचं आहे. कोण डबल आकड्यामध्ये बाजी मारतोय प्रथम बघूया. आतापर्यंत दोन एक एक गुणांची आघाडी आहे कार्तिकी वॉरियर संघाकडे. संघ मालक काही दिसत नाहीये.
त्याचं नाव कार्तिक आहे.
कार्तिकी वॉरियर संघ मालक का दिसत नाही? Mayuresh Karkare, man from Nagaon, Mayuresh Karkare, थोडासा हात वर करा. कुठे हात? तुमची कमी खलावते. प्लेअरला चार्ज करणं गरजेचं आहे. जेव्हा खेळाडू संघ मालकाकडे बघतो ना, तेव्हा त्याला तो दिवस आठवतो. बोली लावताना ह्याने मला दोन हजार पॉईंटमध्ये घेतला. त्या पद्धतीचा खेळ करणं गरजेचं आहे, प्रदर्शन होणं गरजेचं आहे. कारण की या सामने या लीगमध्ये जो उंचावेल ना त्याची नक्कीच बोली पुढच्या लीगमध्ये हायला जाईल. कारण की येत्या दीड महिन्यानंतर लोणेरे गोरेगाव कबड्डी प्रीमियर लीग खुल्या सामना होणार आहेत. पर्व पाचवा असेल. बोनस घेण्याचा प्रयत्न होता. सहाच्या डिफेन्समध्ये गल्लीमध्ये जाऊन वाघाच्या जबड्यामध्ये हात टाकला आणि बोनस घेतलं, चेंजेस केलं, सबस्टिट्यूटनी चेंज केलं. वाह, काय थाप दिले. टू ऑल स्कोअर लेवलला असताना पुन्हा एकदा अनटच करण्याचा प्रयत्न होता, परंतु काही यश मिळत नाहीये. कुठेतरी फंबल होत आहे. तीन नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू बोनस घेईल का? बोनस मिळालाय का?
Yes, no doubt it is bonus. Aryan Dasade man from Bhandare, पण त्याला बांधून ठेवलं या कार्तिकी वॉरियर संघाने. पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑन नसेल, थोडा डीप मध्ये जावं लागेल. दोनची लीड आहे, पहिला हाफचा सामना आहे, शांत गतीने चालू असला सामना, परंतु सतरा नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू, त्याकडे लक्ष असेल. वेधलं गेलं ना तर काही क्षणातच चित्र बदलवू शकतो. मागील काही मॅच मध्ये काय छाप सोडले. पुन्हा एकदा आलाय रेडिंगला, वा बघूया मोहम्मद राठवर पुन्हा एकदा वा. काही मिनिटापूर्वी प्रेक्षकांमध्ये चर्चा झाली होती की जर याला पकडलं ना तर नक्कीच तो निसर्ग असेल. नो डाऊट काही क्षणातच रेडिंगला आला आणि पकडलं. सिद्धार्थ देसाई, मयूर गुडेकर कोणत्या नावाने ओळखला जातो बघा. बाहुबली, वा काय टास्क, काय फुटवर्क. या या बाहुबली नुकताच ना ओळखलात. वा, दोन पॉइंटची आघाडी, गुणने प्रगती. वा, one two three four five six seven, तब्बल पाच गुणांची आघाडी. नाईन्टी टू नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू यश. बोनस घेण्याचा प्रयत्न होता परंतु बघूया यश मिळालंय का. वा, टॅकल करण्याचा प्रयत्न होता परंतु निसटलं होतं, पण स्वाद दिली लेफ्ट कॉर्नरने. ऑल आउट होईल का? Yes, all out.
Hello Sujal, Sujal तुझ्या टीम सोबत दोनच प्लेअर ठेव मागं. तुझ्या टीम सोबत फक्त दोन प्लेअर ठेव मागं. कमिटीचा माणूस आहे, तुला नियम माहिती आहेत, फक्त दोन प्लेअर ठेव मागं. बाकी जेवढे असतील त्यांनी जरा सहकार्य करा. दर्शन इकडे पण दादा दोनच प्लेअर ठेवा.
ऑल आउट म्हणजेच ऑल इन असतं. बघूया ऑल इन खतरो की घंटी असेल का? तब्बल एक दोन तीन नाहीये, नऊ गुणांची आघाडी केली आहे. कमाई मोठी आहे कार्तिकी वॉरियर्स संघाकडे. शांत पद्धतीचा खेळ केला तर नक्कीच पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा हे दोन संघ लढले होते. कार्तिकी वॉरियर्स संघाने तब्बल तीन गुणांची आघाडी ठेवली होती, परंतु गोरेगाव फायटर संघाने सेकंड हाफ मध्ये थोडंसं चित्र बदललं आणि तेरा ते चौदा गुणाने आपल्याला विजय मिळवून घेतला. कारण की त्यांमध्ये सुद्धा पुन्हा एकदा सतरा नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू समोर आहे कोण? तोच डिफेंडर राईट कॉर्नर निसर्ग टेंबे. बघूया ये बोनस घेण्याचा प्रयत्न तर ठाप घेतले, परंतु पुष्पराज बामनोलकर नऊ नंबरचा जर्सी परिधान केले खेळाडू. पहिल्या हाफचा टाइम संपतोय. पहिल्या हाफ नंतर जर समीकरण बघितलं एक दोन ते एक दोन तीन अकरा, तब्बल नऊ गुणांची आघाडी आहे. पहिल्या हाफ मध्ये झालेल्या चुका सेकंड हाफ मध्ये झाल्या नाहीत पाहिजेत आणि थोडंसं अग्रेशन वाढलं पाहिजे, कारण की हाय व्होल्टेज सामना, सेकंड क्वालिफाय मॅच असेल ही.
तीनची लीड होती मगाशी, आता ही जास्त लीड आहे. लीड मेंटेन केला तरी बस.
पंचांनी केलेला पुकार दोन अकरा अकरा दोन. सेकंड हाफ सुद्धा दहा मिनिटांचा. बघूया काय स्ट्रॅटेजी. चला गेम स्लो करू नका, चला. वा बॅक होल्ड केला, वा सुरेख निसर्ग टेंबे पुन्हा एकदा सुरेखरित्या टॅकल केलंय. ज्या ठिकाणी बॅक दिसली बॅक होल्ड केला आणि कमबॅक दिलं. पुन्हा एकदा आलेला आहे बाहुबली.
मयूर घुडेकर मॅन फ्रॉम चिंचोलीवाडी. वा, फुटवर्क बघा, बोनस घेण्याचा प्रयत्न होता, सक्सेस ठरलाय का समजेल थोड्याच वेळामध्ये. पंचांच्या हाताकडे ठेवा लक्ष. जाऊया पुन्हा एकदा मैदानाकडे.